बरेचदा तुम्ही बघितलं असेल की कैचीची धार कमी झाली किंवा चाकूची धार कमी झाली तर आपण बरेचदा त्यांना बाहेरून धार लावून आणतो, नाहीतर मग ती वस्तू दुसरी विकत घेतो. पण आमच्या घरी काय झालं की एका कैचीची धार गेली की मग दुसरी कैची विकत आणायची, दुसऱ्या कैचीची धार गेली की तिसरी वस्तू विकत आणायची. असं करता करता कैच्यांचं भरपूर कलेक्शन झालं. पण प्रॉब्लेम आला कुठे की माझ्याकडे जो चॉपर होता ना त्याची देखील धार कमी झाली आणि त्या चक्करमध्ये मी दुसरा चॉपर विकत घेतला. असं कितपत करायचं त्यासाठीच मी मस्त असा knife sharpner मागवलेला आहे. अगदी रिजनेबल प्राईजमध्ये मीशोवरूनच मागवला. 127 रुपयाला काहीतरी मला हा रिसीव्ह झाला. पण खूप युजफुल प्रोडक्ट आहे. यामध्ये बघा 3 असे डिवायडर दिलेले आहे. त्यावर आपला चाकू 1 बाय 1 एकाच डायरेक्शनने घासायचा आहे. जसं पहिला डिवायडर तुम्ही बघू शकता त्यावर 10 वेळा घासला की मग दुसऱ्यावर देखील 10 वेळाच घासायचा, तिसऱ्यावर देखील 10 वेळाच घासायचा. जर तुम्हाला जास्त धार लावायची असेल, अजिबात तो चाकू किंवा कैची काम करत नसेल तर मग तुम्हाला जास्त वेळ घासावा लागेल. पण अगदी युजफुल प्रोडक्ट आहे, इफेक्टिव्ह रिझल्ट आहे. इवन यावर तुम्ही तुमच्या कैच्या देखील घासू शकता आणि जर चॉपरचे ब्लेड्स व्यवस्थित काम करत नसेल तर चॉपरचे ब्लेड्स देखील तुम्ही घासू शकता. मला तर हे प्रोडक्ट खूप युजफुल वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जर का तुम्हाला मागवायचं असेल तर मी प्रोडक्ट स्क्रीनवर ट्रॅक करते आणि जर का ही रील तुम्ही इंस्टाग्रामला बघत असाल तर लिंक टाईप करा, पण त्याआधी तुम्हाला मला फॉलो करावं लागेल, त्यानंतरच तुमच्या DMमध्ये लिंक रिसीव्ह होईल. बघा याला क्लीन करणे देखील सोपं आहे. अगदी याला असं ओढायचं आहे आणि तुम्ही साफ करू शकता.